नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
गणपती समोर नाचतो मोर ग मोर ग, गणपती समोर फुगडी घालती चंद्राची कोर.
आम्ही दोघी मैत्रिणी माडीत ग माडीत ग, फोटो काढूया साडीत ग. आत्ताच्या मुलीच्या कानावर
आणि आता ते खाली बसून केलेलं
ननंद भाऊजींचा दणका जाऊन गेले. गप केली निघालणार का तू?
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मंदिरावर जोडायचे, हाती मोदक लाडू घेऊन या हाती, भक्ताचे संकटी धावून पावते, दासवे नावे ते तुझ्या चरणाचे. जय देव जय देव जय श्री गणराजा, आरती ओवाळू तुझला महाराजा. जय देव जय देव. भाद्रपद मासी होती तू भोळा, भारत पुष्पांच्या घालून माळा, कपाळी लावून कस्तुरी टिळा, तेने तू दिसते सुंदर सावळा. जय देव जय देव जय श्री गणराजा, आरती ओवाळू तुझला महाराजा. जय देव जय देव. प्रदोषाचे दिवशी चंद्र कापिला, रमाई देवा मोठा कांत केला, सिंधू येऊनी चरणी लागला, श्रीराम.
बहु सहस्राब्दी गला. जय देव जय देव जय श्री गणराजा, आरती ओवाळू तुझला महाराजा, जय देव जय देव. भैरी रवणाता सातेरी भावेश्वरी इटलारी पाच पुरुषा पांडे महाराजा साल बाद बर्मना आज हे गणरायाचं विसर्जन करतोय. हे मान्य करून घेऊन ढोरा गुरा मुला माणसा सर्वांना सुखी ठेवून जिकडे जाईल तिकडे पाठीवर राहून केलेल्या कर्तृत्वाला यश बरकत देऊन आलेले विघ्न मारून दूर करून पाऊस पाणी पाडून हे सर्व मंगलमूर्ती मोरया.